होणारच तालुका येथे महादेवी उर्फ माधुरी परत आणण्याच्या मागणीसाठी सर्व धर्मियांच्या वतीनं काढण्यात आला विद्यार्थ्यांनी महिलांचा मोठा सहभाग या मोर्चात पाहायला मिळाला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मोर्चाला सुरुवात झाली आणि गावातील प्रमुख मार्गावरून परत चौकात येत मोर्चाची सांगता झाली यावेळी माजी तंटामुक्त अध्यक्ष सुभाष वाणी म्हणाले माधुरी ही संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेचं प्रतीक आहे तिच्या परतीसाठी जात धर्म आणि राजकारण बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन लढा दिला पाहिजे कार्यक्रमात सरपंच पोपट भोकरे बशीर फकीर जनगोंडा पाटील अमोल नांदरेकर आदींनी आपली भाषणं केली मोर्चाच्या शेवटी पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना निवेदन देण्यात आलं या प्रसंगी तलाठी पवन सुतार ग्रामसेवक का अतुल कांबळे पोलीस पाटील प्रशांत नेचकर सुरेश पाटील सुभाष पाटील सुरेश रुकडे पिंटू भोकरे भरत रमेश मगदूम कमल तिरदाळे आदी मान्यवरांचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते विनोद शिंगे कुंभोज प्रत्येक गावातून निघणारच आहे आणि एवढा रेटा जर आपण सर्व लावला तर आपला हाती परत येण्यास काही अडचण येणार नाही एवढंच मी आणि जे गावात असा जर आक्रोश जन आक्रोश मोर्चा निघाला तर यामधून काय चांगला मार्ग या माहिती पूर्वापार चालत आलेली जी प्रथा आहे जैन समाजाची पंचकल्याण पूजा आणि यामध्ये ज्या हत्ती न मिरवणूक होत्या हे खर तर धार्मिक लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत फार मोठ्या प्रमाणात आणि त्याचा जनआक्रोश या ठिकाणी आपल्याला संपूर्ण कोल्हापूर जिल्हाभर या ठिकाणी आता आठ दिवस झाले सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आज हा मोर्चा काढलेला आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी तर या मोर्चासाठी आपण सर्वजण गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक सर्व विद्यार्थी विद्यार्थीनी हायस्कूलचे सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि तो आपण निवेदन त्या ठिकाणी हाके साहेबांना दिलं या प्रसंगी सर्वजण आलेल्यांचं मी कवठेसर ग्रामपंचायत मार्फत आणि आलेल्या सर्व प्रतिष्ठित नागरिकांच्या मार्फत सर्वांचा हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि हा मोर्चा या ठिकाणी संपला असं तिथे घटना चुकीची घडलेली आहे ही संस्था ही जागतिक जरी संस्था असली तर आपल्या खऱ्या अर्थानं ह्या सर्वांच्या भावनेवर त्यांनी मीठ टोळायचं काम केलं उद्या असं होईल आज हातकी नेला उद्या जनावर तुम्ही सुद्धा पाय पाजून ठेवताय मैसे असतील गायी असतील आपण घुडे असतील ही सगळी जर यंत्रणा जर बघितली तर उद्या हे सगळे पेटा या संस्थेच्या अंडरखाली राहून ही सगळी एकंदरीत जनावर सुद्धा आम्हाला त्यांच्यात द्यावं लागतील हा एकंदरीत सर्व समावेश म्हणजे सर्व जाती धर्मांचा एक म्हणजे जवाळ्याचा प्रश्न आहे त्यासाठी आपण सगळेजण एकत्र एक आलोय आणि इथून पुढच्या काळात जरी कुठली कायदेशीर लढाई झाली तेव्हा काय बाबा दृष्ट्या काय आपल्याला स्वयादेय काय गोळा करायला लागल्या आर्थिक काय पाठोबा द्यावं लागलं तर ह्या जे आता आपण कार्यक्रम आखलाय त्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी एक दुटीनं अशाच पद्धतीनं जात धर्म राजकारण तट सगळे बाजूला ठेवून हे खेळ लढा अखंडितपणे ठेवायचा आहे जोपर्यंत माधुरी आपल्या अस्मितेचा आपल्या इतरचा उद्रेक झालाय खऱ्या अर्थानं म्हटलं तर शिरोळ तालुक्यात आणि आपण इतर राहतो शिरोळ तालुक्यात हे आपल्या जिवळ्याचा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नासाठी आपण सगळ्यांनी अशाच पद्धतीनं एक रूट दाखवूया तिथून पुढच्या काळात जो कोणत्या पद्धतीनं संयमानं शांततेनं जो काय लढा देता येईल ते देऊया काल महाराजांनी मी तशाच पद्धतीने आपल्याला सांगितले त्यांच्या आदेशाचं पालन करूया आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांची काय कायदेशीर असेल एक दोन तीन तारखे काय तर होतील त्याच्याबद्दल आम्हाला त्याबद्दल हाय तो देता जनरेटा आपण हा अशा पद्धतीनं लढत राहूया आणि जेणेकरून लवकरात लवकर आपली माजुरी शिरोळ तालुक्याची कोल्हापूर जिल्ह्याची आणि महाराष्ट्राची अस्मिता असं समजून लवकरात लवकर ती माजुरी कशा अर्थानं परत येईल त्यासाठी आपण भगवंतांच्या प्रार्थना करूया असाच साहेमाना शांततेनं लढा ठेवूया आणि एवढं बोलून मी तर सांगतो जे